गहू पिकाचं असं आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचं आहे, त्याच्यानंतर आपण फवारणीचं शेड्यूल सांगणार आहे. तर गहू पिकात तुम्ही बघू शकता की जेवढे फुटवे जास्त तेवढे तुमचं उत्पादन जास्त निघणार आहे. सुरुवातीच्या स्टेजला तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या स्टेजला जेवढं तुम्ही काम करा तेवढं तुमचं उत्पन्न निघणार आहे. नंतर तुम्ही कोणतंही खत टाकल्यानंतर जास्त काय असं प्रभाव त्याच्यावर फुटव्यावर पडत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीलाच खत आपल्याला पहिले आंबवणी किंवा पहिल्या पाण्याला आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की खताचं नियोजन करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे की आपल्याला एन पी के बॅलन्समध्ये गेला पाहिजे. नायट्रोजन आपल्याला द्यायचं आहे, फॉस्फरस द्यायचं आहे, पोटॅश पण द्यायचा आहे थोडा. त्याच्याबरोबर आपल्याला एन पी केची जोड द्यायची आणि मायक्रोन्युट्रिएंट द्यायचं आहे. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता, ज्यांना खर्च करायचा नाही त्यांनी फवार फवारणीमध्ये पण घेऊ शकता. पण जमिनीतून दिल्यानंतर त्याची जी म्हणजे अपटेक हा जास्त दिवसपर्यंत पीक घेऊ शकतं. फवारणीतून त्याचा कालावधी हा कमी असतो, आपल्याला रिपीट करावं लागतं. तर ज्यांनी खतातून घेतायत त्यांनी फवारणीमध्ये डायरेक्ट खत जरी घेतलं तरी चालेल. ज्यांनी खत टाकलंय त्यांनी फवारणीत खत घ्यायची गरज नाही, त्यांनी मायक्रोन्युट्रिएंट घ्या, जेणेकरून आपला खर्च कमी झाला पाहिजे. तर आपण आता खताबद्दल बोलूयात. तर खत आपल्याला कोणतं घ्यायचं आहे? तर सुरुवातीला सध्याला खताचे भाव खूप वाढलेले आहे. तर सध्याला मार्केटमध्ये स्वस्त अशी ग्रेड म्हणजे वीस वीस झिरो तेरा आहे. त्याच्याबरोबर तुम्ही पोटॅश अर्धी घेऊ शकता आणि त्याच्याबरोबर जर तुम्हाला थोडा अजून टाकायचं तर एक सिंगल सुपर फॉस्फेट टाका, एक युरिया टाका. जास्त महागड्या ग्रेड टाकू नका. सध्याला खताचे भरपूर रेट वाढलेत आणि ही ग्रेडचं कॉम्बिनेशन केल्यानंतर अतिशय उत्तम अशी ग्रेड तयार होते. तर तुम्ही हे वापरावं. याच्याबरोबर जर तुम्हाला थोडा खर्च करायचा असेल तर तुम्ही जी फाईव्ह ग्रॅन्युअल किंवा ह्युमिक पी एस एखादं बायोझाईम वापरलं पाहिजे, जेणे की मुळ्या वगैरे वाढतील. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा, जेणेकरून जे आपल्याला गव्हाचं पीक आहे ते तुम्हाला चांगलं आलं पाहिजे, फुटवे जास्त झाले पाहिजे. त्याच्यानंतर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फवारणीचं नियोजन करणार आहोत. ओके, किती?